फिर्यादीला पिस्तुलाचा धाक दाखवून त्याच्याकडील अकराशे रुपये घेऊन जीवे ठार मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी हर्ष सुरेश म्हस्के उर्फ टोणू पाईकराव याच्यावर नाशिकरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. दरम्यान हर्षने फिर्यादीवर धारदार शस्त्रानं वार केला होता. घटना घडल्यापासून तो फरार होता. तथापि तो रेल्वे स्थानक परिसरात वावरत असल्याची माहिती पोलीस अंमलदार अजय देशमुख आणि विशाल कुवर यांना मिळाली. त्यानंतर पोलीस निरीक्षक बडेसाब नाईकवाडे, हवालदार विजय टेमगर, समाधान वाजे, नाना पानसरे, अजय देशमुख, विशाल कुवर यांनी सापळा रचून त्याला ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला, पण त्याने दुचाकीहून पळण्याचा प्रयत्न केला. या पथकानं पाठलाग करून गुलाबवाडी भागात त्याला जेरबंद केले. त्याच्याकडून गावठी कट्टा जप्त करण्यात आलाय.
कायद्याचा बालेकिल्ला नाशिक जिल्हा, कायद्याचा बालेकिल्ला नाशिक जिल्हा, कायद्याचा बालेकिल्ला नाशिक जिल्हा, कायद्याचा बालेकिल्ला नाशिक जिल्हा, कायद्याचा बालेकिल्ला.
वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक जितेंद्र माळी हे पुढील तपास करत आहेत. आरोपी टोणू पाईकराव याच्यावर नाशिकरोड आणि उपनगर पोलीस ठाण्यात चार गुन्हे दाखल आहेत. Disha News bureau, Nashik road.